कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये शहर विकास आघाडीमधून शिवसेना उबाठाचे जिल्हाध्यक्ष संदेश पारकर यांनी नगराध्यक्ष पदासाठी आपली उमेदवारी दाखल केली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांच्याकडे त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यामुळे कणकवलीत नलावडे विरुद्ध पारकर अशी नगराध्यक्षपदाची लढत रंगणार आहे.
फोटोकडे बघा. खाजगी करताय.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.